इकडे एकनाथ शिंदे आणि राहुल नार्वेकर यांच्या भेटीवरती शिवसेना ठाकरे गटानं आक्षेप घेतलाय. उद्या दुपारी चार वाजता अपात्रता प्रकरणामध्ये निकाल आहे आणि त्याआधीच झालेल्या या भेटीवरती आक्षेप घेणारं प्रतिज्ञापत्र ठाकरे गटानं दाखल केलंय. प्रतिज्ञापत्रामध्ये टाइम्स ऑफ इंडिया आणि एबीपी माझाच्या बातमीचा संदर्भ शिवसेना ठाकरे गटानं दिलेला आहे. दहा जानेवारीला निकाल असताना आठ जानेवारीला मुख्यमंत्री हे भेटीला जात असतील तर ते पूर्णपणे चूक आहे असंही या प्रतिज्ञापत्रामध्ये म्हटलेलं आहे. विधानसभा अध्यक्ष अशी कृती करत असताना कशा प्रकारे पारदर्शकपणे निकाल देणार असाही सवाल विचारला जातोय.
आम्ही काल सुप्रीम कोर्टात एक ॲफिडेविट दाखल केलेला आहे, कारण सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणणं हे गरजेचं होतं आणि म्हणून काल आम्ही ॲफिडेविट फाईल केलं आहे की अशा प्रकारे न्यायाधीश ज्या वेळेला, कारण ते न्यायाधीशाच्या भूमिकेत आहेत, न्यायाधीश आरोपीला भेटायला जाणं हे
न्यायाधीश न्यायाधीश आणि आरोपीची मिलीभगत आहे का?
का अशा प्रकारची.
आणि ही मिलीभगत असेल तर हा कोणाचा वैयक्तिक खटला नाही आहे, हा देशात पुढे लोकशाही जिवंत राहणार आहे की नाही, का हे दोघेही मिळून लोकशाहीचा खून करणार आहेत, ते उद्याच्या निर्णयावरनं जाहीर होईल.
तर मुख्यमंत्री आणि अध्यक्ष नार्वेकर यांच्या भेटीवरती ठाकरे गटानं आज आक्षेप घेतलेला आहे. ठाकरे गटानं या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेऊन आपलं मत मांडलेलं आहे. या संदर्भात ते कोर्टात सुद्धा गेलेले आहे. पिटिशन दाखल करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री आणि अध्यक्ष नार्वेकर यांच्या भेटीवरती ठाकरे गटानं आक्षेप घेतलाय. सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात प्रतिज्ञापत्र सुद्धा दाखल करण्यात आलंय. उद्या निकाल आहे आणि आठ तारखेला जर मुख्यमंत्री आणि नार्वेकर भेटत असतील तर पारदर्शकपणे निकाल येईल अशी अपेक्षा कशी धरावी असा सवालही या निमित्तानं या पत्रकार परिषदेतून उद्धव ठाकरे यांनी विचारलेला आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांसोबतच्या भेटीवरती ठाकरे गटानं केलेल्या आरोपांवरती राहुल नार्वेकर यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
अ, सर उद्या अ, अ, शिंदे आणि शिवसेने गटाचा अपात्रता याचिकेचा अ, निकाल आहे, याच्याकडे तुम्ही सर कशा प्रकारे बघताय?
सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि रिझर्व फॉर ऑर्डर्स होती मॅटर. या संदर्भातली आता जी उरलेली कारवाई करायची होती ती पूर्ण करून उद्या निकाल द्यायचा प्रयत्न आमचा आहे.
ओके सर, निकालपत्राला अ, पाचशे पानांचं निकालपत्र आहे, खूप वेळ लागला असं वाटत नाही तुम्हाला?
नाही, निकाल देण्यासाठी जवळजवळ चौतीस पिटिशन्स होते. त्यानंतर बरेच जवळ सव्वा दोन लाख पानांना परयूज करायचं होतं, त्यामुळे निकाल द्यायला एवढा वेळ किमान तर लागणारच होता.
आणि अ, गेल्या आठवड्यात तुम्ही बोललेला की सर राष्ट्रवादीचा सुद्धा तीस जानेवारीपर्यंत निकाल देण्याचा प्रयत्न असेल म्हणून.
हो, एकतीस जानेवारीपर्यंत आमचा प्रयत्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संदर्भातले जे याचिका प्रलंबित आहेत त्यांच्यावरती पण निर्णय द्यायचा.
तर सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि उद्या या संदर्भातला निकाल देण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं राहुल नार्वेकर यांनी म्हटलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.